नमस्कार, तर मी आलेले आहे माझ्या मम्मीकडे आणि आता 2च मिनटात आम्ही घरी पोचू. आणि घरी पोचल्यानंतर मग आम्ही गेलो रानात आणि रानात गेल्यानंतर आम्हाला ह्या रानात मस्त ऊस वगैरे आणि गहू लावलेला आहे. तर मग तिकडे रानात गेले, हे माझे मम्मी पप्पा वगैरे आहेत. आणि त्याच्यानंतर मग मी रील्स बनवत होते, म्हणजे व्हिडिओ काढत होते. तर पाठीमागे बघा तुम्हाला वांगं भांगलताना किंवा वांग्याची भांगलण चाललेली आहे. तर तुम्हाला माहीत असेल खुरपणे भांगलण वगैरे. तर तिकडे महिला आहेत ना, तर त्यांना माहीत आहे की मी व्हिडिओ करते. तर त्या माझ्या मम्मीला बोलत होत्या की तुमची मुलगी आलेली आहे, आम्ही तिला इकडून पाहत होतो आणि आम्हाला तिला इकडे बोलवायचं होतं की वांगे आम्ही भांगलताना आमचा वांग्याचा व्हिडिओ काढायला. तर त्यांची खूप इच्छा होती, पण मला वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी काही तिकडे गेली नाही. तर सगळ्यांना माहीत आहे. आणि असं आपल्या आई मम्मीला वगैरे आईला बोलल्यानंतर आपल्याला खूप छान वाटतं की त्यांना त्यांचा वांग्याचा प्लॉट दाखवायचा होता माझ्या व्हिडिओमध्ये. सो परत मी नेक्स्ट टाईम कधी गेली तर मी तो नक्की तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत बाय बाय.